दिनांक 31.1.2023 रोजी 5 वाजता लोणंद पोलीस ठाणे मार्फत लोणंद पोलीस ठाणे येथे महिलांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. सदर कार्यक्रमाकरता लोणंद पोलीस ठाणे हद्दीतील महिला दक्षता समिती, महिला पोलीस पाटील, महिला नगराध्यक्ष, महिला नगरसेविका, महिला शिक्षक, डॉक्टर्स, वकील तसेच इतर क्षेत्रातील प्रतिष्ठित महिला यांना पोलीस ठाण्यात सदर हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचं आमंत्रित करून सदरचा कार्यक्रम उत्साहात साजरा करण्यात आला. सदर कार्यक्रमावेळी महिलांना सायबर क्राईम तसेच महिलांच्या संरक्षणासंदर्भात असल्याची कायद्याची माहितीही देण्यात आली. प्रतिनिधी आबासो धायगुडेसह AVB Majha, Satara.
1/2024 रोजी लोणंद पोलीस स्टेशन हद्दीत हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तरी प्रतिमा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन माननीय श्री सहाय्यक पोलीस निरीक्षक भोसले साहेब यांच्या हस्ते साजरा करून लोणंद पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व महिला वर्ग, वकील, डॉक्टर्स, महिला शिक्षिका तसेच महिला नगराध्यक्ष, महिला पोलीस पाटील या उपस्थित असून कार्यक्रम खूप छान प्रकारे पार पाडण्यात आला. तरी सर्व सारखा असावा स्नेह, तिळासारखा असावा स्नेह, गुळासारखी असावी गोडी. हळदी कुंकवाच्या कार्यक्रमातून उभारूया एकीची गुढी. समाजातील सर्व थरांच्या स्त्रियातील विशेष प्रसंगी स्त्रियांसाठी हळदी कुंकू समारंभ करण्याची पद्धत आज तागायत सुरू आहे. हे समारंभ म्हणजे गृहिणी पूजन, आदर सत्कार व स्नेह मिलन हा सामाजिक ऐक्यासाठी आवश्यक गोष्टीचे प्रतीक मानले जाते. तसेच कार्यक्रमाचा शेवट मनात असते आपुलकी म्हणून स्वर होता ओला. कार्यक्रमाचा शेवट मनात असते आपुलकी म्हणून स्वर होता ओला. तिळगुळ देताना, तिळगुळ खाताना जिभेवर रेंगाळले जो गोडावा, त्या तिळगुळाचा गोडावा हृदयात उतरावा, त्या तिळगुळाचा गोडावा हृदयात उतरावा आणि तिळगुळासारखे आपले नाते बनवा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. धन्यवाद.